आमदार नवघरेंची जनआशीर्वाद यात्रा सध्या मतदारसंघात सर्कलनिहाय सुरू असून त्याचबरोबर माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांचाही मतदारसंघात विजय संकल्प मेळावा सुरू आहे. नुकताच तीन ऑक्टोबर रोजी संध्याकाळी आसेगाव येथे विजय संकल्प मेळाव्यात दांडेगावकर काय म्हणाले आणि त्याच दिवशी तीन ऑक्टोबर रोजी मतदारसंघातल्या असोला ढोबळे इथे जनआशीर्वाद यात्रेत आमदार नवघरे काय म्हणाले पाहूयात.
आपल्या मतदारसंघात दादागिरी, दडपशाही यापूर्वी कधी नव्हती. शिवसेनेचा आमचा निवडणुकीत तीव्र विरोध असायचा, पण कधी पोलीस स्टेशनला शिवसैनिकांना जावं लागलं नाही आणि राष्ट्रवादीला सुद्धा कधी शिवसेनेत जावं लागलं नाही. आता तर ग्रामपंचायतमध्ये, सोसायटीमध्ये हस्तक्षेप, विकासाच्या नावाखाली फक्त बजेट आणायचे, त्या बजेटच्या कामाचा दर्जा किती चांगला राहिला, केलेला रस्ता किती दिवस चांगला राहिला. बंधाऱ्याचं उद्घाटन मीच केलं होतं का आशेगावच्या, मला वाटतं अजून त्याच्यात पाणी थांबलं नाही. मूळ बंधारा पन्नास लाखाचा होता, पुन्हा सुधारित मान्यता काही पंच्याहत्तरची आली आणि आज तो सव्वा कोटीचा बंधारा झालाय. सव्वा कोटी खर्च झालेत, पण त्याचं पाणी शेतकऱ्याला मिळालं नाही. हा विकास तुमच्या आमच्या कामाचा नाही. हा काही माणसाचा विकास होऊ शकतो, जनसामान्याचा विकास याच्यातून होत नाही. जनसामान्याचा विकास हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बाळासाहेब ठाकरेची शिवसेना यांच्या काळात झालेला आहे. यापूर्वी काँग्रेसच्या काळात झालेला आहे. तो विकास पुन्हा एकदा आपणाला जर सुधारायचा असेल तर महाराष्ट्रामध्ये यांना हद्दपार करण्याची गरज आहे. दो चार योजना आणल्या. किती तरुणाईला तुमच्याबरोबर एकोणीसला तरुणाई फिरली. मी मुद्दाम थांबलो एकोणीसला. मी थोडा स्वाभिमानी आहे. चौदाच्या निवडणुकीत हारलो, माझ्या मनाला जरा लागलं होतं, म्हणलं आपण एकोणीसला दुसऱ्या कुणाला पुढं करू आणि जे दोन तीन कार्यकर्ते होते त्यातून हा चांगला कार्यकर्ता म्हणून याला पुढं केलं. पण एकोणीस ते चोवीस मध्ये आम्ही सोबत असल्यामुळं माझ्याकडे फार कोणी तक्रारी केल्या नाही. या सहा महिन्यामध्ये प्रचंड तक्रारी सुरू झाल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आणि मलाही आश्चर्य वाटलं की पाच वर्षात माणूस शेतकरी पुत्र ते लक्ष्मी पुत्र कसा होऊ शकतो, या गोष्टीने मला सुद्धा धक्का बसला. पण आता वेळ गेलेली आहे, वेळ गेल्यानंतर त्याचा उपयोग नसतो. पुन्हा या मतदारसंघाला जर भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, दर्जेदार मतदारसंघ जर करायचा असेल, उद्या नवीन कारखानदारी आणायची असेल, युवकासाठी गृह उद्योग आणायचे असतील, तर तुम्हाला पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेची साथ द्यावी लागेल, ही विनंती या निमित्तानं करतो.
शिवसैनिकांना एक.
सांगतायत की मला ही निवडणूक लढवायची आणि मी राजू नवघरेवर जी जबाबदारी टाकली होती ती पूर्ण करू शकलो नाही. मी काय जबाबदारी पूर्ण करायची होती मला माहित नाही. त्यांच्या सोबत जेवढे लोक होते तेवढ्याने मला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विरोध केला, पण मी या पाच वर्षामध्ये कधी कोणाचा द्वेष करायचं काम केलं नाही. जे आपल्याकडे आलं त्या माणसाचं काम आपल्याच्यानं होत असलं तर करायचं किंवा तिथं नाही म्हणून सांगायचं, कारण शक्यतो तर करण्याचाच प्रयत्न आपण केलाय. कधीही त्यांच्या बाबतीमध्ये राजकारण करण्याचं काम केलं नाही. ज्या लोकांना मागच्या निवडणुकीमध्ये उसाचे पैसे वाटले ते आपल्या आदरणीय दांडेगावकर साहेबांचे अत्यंत जवळचे लोक होते. ते लोक मला मला त्यांनी सांगितलं की राजू यायला तालुका अध्यक्ष कर. मी एका शब्दाने त्याला बाळू पाटील नाही म्हणलो नाही, निश्चित त्याला सुद्धा पद देण्याचं काम केलं, मार्केट कमिटीला सोबत डायरेक्टर केलं, पण आपण त्यांचा द्वेष केला नाही. पण आता ते म्हणतायत की राजू नवघरेनं माझ्या कसोटीत उतरलं नाही, म्हणजे त्यांची कसोटी काय? त्याने बाराशे विकत घेतला, मला का पूर्ण विकत घ्यायचा होता काय? कसोटी दुसरी काय असती? आपण कोणावर टीका करायचं नाही ठरविलं. आपण बघत असाल की तुम्ही सहकारातले कार्यकर्ते, ज्यावेळेस मागच्या पण तीन वर्ष सहा वर्षापूर्वी आपला ज्या नऊ दहा वर्षापूर्वी आपल्या फौजिया खान यांनी नाही का मागच्या काळामध्ये एक कारखाना विकत घेतला, त्याचं नाव नरसिंह कारखाना होता. आणि मोळीच्या कार्यक्रमासाठी या नेत्याला बोलवलं होतं आपल्या, आणि त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही तिथं मोळीच्या कार्यक्रमाला या. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मोळीच्या कार्यक्रमाला खाजगी कारखान्याच्या मी जात नसतो. आणि मागच्या मोळीच्या कार्यक्रमाला बाराशिवला त्यांच्या मुलाला जेव्हा विकत घेतला ते मलाही घेऊन आले इथं. आता आपण राजकारणावर बोलायचं काय? एवढ्या मोठ्या माणसाबद्दल मला बोलायचं नव्हतं. मी लोकांचं काय चाललंय ते बघत नसतो. आपलं दिवे आपण काय लावले त्या बाबतीमध्ये आपण प्रत्येक गावात येण्याचा प्रयत्न केलाय. मला अत्यंत आनंद आहे की मी या चार साडेचार वर्षामध्ये तुमच्या सगळ्यांच्या सुखादुखात मिसळू शकलो. नऊ नऊ वर्षानंतर आता काही लोक प्रत्येक गावात चाललेत, पण मी प्रत्येक गावामध्ये तुमच्या सगळ्यांच्या सुखादुखामध्ये मिसळण्याचं काम केलेलं आहे. कधी कोणाचा दवाखाना असेल, कधी कोणाचं लग्न असेल, कधी कोणाचं तिथं सुखदुःख असेल, या सगळ्यामध्ये मिसळण्याचा आपण त्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. या मतदारसंघातील जवळपास एका गावामध्ये डोळ्याचे एकशे चाळीस ऑपरेशन झालेत. मग आता काय काम करायचं नारायण याच्या पलीकडे सांगा. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालण्याचं काम आपण त्या माध्यमातून केलेलं आहे. आज मी सांगतो की यांनी जाऊन सांगायचं की या गावामधल्या दहा व्यक्तिगत लोकांचं मी काम केलेलं आहे. मी निश्चित ही निवडणूक सुद्धा लढवीत नाही बाबाराव मामा, कारण आपल्या मतदारसंघामध्ये दोनशे सव्वा दोनशे गाव आहेत. तुम्हाला दहा वर्ष लोकांनी आमदार ठेवलं, शरद पवार साहेबांना मंत्री केलं, तर या गावात या मतदारसंघामध्ये तुम्ही पूर्णा बॅरेजेसचा शब्द दिला होता, त्या बाबतीमध्ये पूर्ण केलं नाही. पूर्ण टेक्स्टाईल पार्क तुम्ही उभारला, फक्त उभारणीमध्ये जे काय असते ते मिळविण्याचं काम केलं, पण तिथे नंतर तो कधी तो टेक्स्टाईल पार्क चाललाय का? एखादा पोरगा असोल्याचं लागलंय का तिथं?
जे काही मंडळी या विभागातील त्या बाराशे कारखान्यावर होती ती सुद्धा काढून टाकायचं काम काही मंडळीने केले. आता निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक गावात जाऊन सांगायले की बा तुमच्या पोर घरचं एखादं पोरग आहे का, तुमच्या घरचं एखादं पोरग आहे का, आणि त्या पोराला तिथं नोकरीला लावायची आपण तिथं करूया म्हणून. पण मी तुम्हाला सांगतो की हे लोक फक्त निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला विचारणारे आहेत. कधी म्हणतील की कधी त्याच्या बाबतीमध्ये प्रेम संबंध ठेवणारे नाहीत, तुमच्या आमच्या सुखादुखामध्ये मिसळू शकत नाहीत. या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही ठरविल्या पाहिजे. आपलं कोण आणि त्या बाबतीमध्ये फक्त निवडणुकीच्या काळामध्ये स्वार्थीपणाने येणारं कोण आहे, त्या दोष गोष्टी ह्या आम्ही भाषण करणाऱ्या आणि स्टेजवर पेक्षा जे खालून ऐकायले त्याला जास्त प्रमाणात माहित आहे. त्यामुळे निश्चित याच्या पलीकडलं काही बोलणार नाही. वसमतला एम I D सीच्या माध्यमातून काम करतोय. पाच हजार तरुण पोराला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार त्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. तुमच्या आमच्या ग्रामीण भागातील बहुजनांच्या मुलांसाठी मुलींसाठी आपण वसमतला एक अभ्यासिका करतोय. एमपीएससी युपीएससी पासून सगळे क्लासेस तिथं त्यांना फ्रीमध्ये भेटणार आहेत. ज्या माणसाचे आई वडील शेतकरी आहेत, जे माणसाचे आई वडील शेतमजूर आहेत, अशा माणस अशा घरच्या मुला मुलींना एकही रुपया तिथं लागू देणार नाहीत. हे सगळं काम मला भविष्य काळात करायचंय, म्हणून मी तुमच्याकडे सगळ्यांकडे हे सगळं काम करून आशीर्वाद मागायसाठी आलो. जर माझे विचार पटले तर निश्चित मला आशीर्वाद द्या, नाहीतर मी काही नेता कार्यकर्ता नाही, मी रोडवर उतरून लोकांचं सेवा करणारा आमदार कार्यकर्ता आहे. काही मंडळी दरबारी राजकारण करतात आणि दरबारी राजकारण करून फक्त दरबारामध्ये बसल्यानंतर तुमच्या आमच्या बद्दल काहीतरी वेगळं बोलायचं, फोडाफोडी करायची, षडयंत्र रचायचं, कट शहा कट शहकटश करायचं आणि फार्म हाऊस मधल्या तिथल्या दिवाणखान्यामध्ये बसून लोकांबद्दल आणि राजकारणाबद्दल बोलायचं. मी राजकारणामध्ये आलो, जनतेचे काम करण्यासाठी आलो, जनतेच्या हितासाठी आलो, सुखासाठी आलो. जे कष्ट करणारे माणसं आहेत त्यांच्या जीवनामध्ये चार दिवस सुखाचे यावं यासाठी मी काम करणारा कार्यकर्ता आहे. निश्चित राजू नवघरे शेवटच्या श्वासापर्यंत हे काम करील, एवढंच या ठिकाणी बोलतो. तुम्ही सगळ्यांनी आमचे विचार ऐकून.